साधा नाही फळ बघा, एक नंबर फळ. दोन क्रेट काढून झालेले आहेत. खय तकडी मग लगेच तकडी इले ते
ए स्वप्न हे थांब स्वप्नील.
काढलेलं दाखवा हो. मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघताच थंबनेल का तुमका समजलंच असताना काहीतरी आंब्याविषयी हा तर होय. तर चला आता आपण आंबे काढू गाव. तर चला जाऊया बागेत आणि तुमका पण दाखवतो की आंबे कसे आहेत. आता मी बागेतच आहे. हे बघा आंबे धरलेले आहेत, लपलेले आहेत, ते शोधून शोधून तुमच्यासाठी काढूचे लागतात. तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट जाऊया आंब्याच्या बागेत. सुरुवात केलेली असं अजून हे झालेलं नाही, तयार होऊचे. हे बघा बाहेर ना काय दिसत नाही पण आतमध्ये आंबे असतात.
त्याच्यात लावते तेव्हा सांग.
काढूचे तर तिकडचे ते
चला दाखवा यो.
दाखवतोय. तो पण त्याच्या वर तो.
ह्यो ह्यो पण काढू ना.
हा काढ काढा काढा.
हा ह्यो काढूया सर. ठीक आहे.
बघा, नवीन माणूस आणलो हा आंबे काढूसाठी. बघा व्यवस्थित आहे का बघा, मग आम्ही पाठवून देऊ शकता माणूस. <laughs> हाच तो चेहरा.
तुला काहीतरी बोलू नको, माझी मजुरी तुमका परवडणार नाही.
<laughs> फक्त मजुरी जास्त हा.
तो समोरच दिसत नाही. ते काढा ते चारी काढला झाला ते.
खयचे हे हे हातान काढूया, हसतील माका जवळचे यांनी काढले तर.
ते हा
असे जर आंबे येऊचे असतील तर फक्त काय सुजल ॲग्रो मधनच तुमका औषध घेऊचा लागत. म्हणून आता त्यांका दाखवूक आणलंय बघा तुमचं औषध मारलेले आंबे कसे येईल व्यवस्थित.
तर हे त्यातले चार पाच वेळा काढून झाले आहेत, आता हे शेवटचे हात चालू आहे इकडे.
हा झालं,
हे आमचे कटिंगचे मेन आहेत. संध्याकाळी चार्जिंग लागतं यांका.
मापात पाप न करता ते कट करतात. <laughs> संध्याकाळी काय
संध्याकाळी अभ्यास करतात आंबे कसे काढूचे असतात, काय करू असतात.
<laughs> युट्यूब युट्यूबवर व्हिडिओ बघून
त्याच्यानंतर हा हा युट्यूबवर व्हिडिओ बघून ते शिकतात आणि मग सकाळी येतात. कधी कधी बॅटरी होत नाही चार्ज, मग कॅन्सल करतात, येत नाही.
<laughs>
हे बघा, हे जरा जरी आंबा हाताळताना जर चूक चूक झाली तर अशा प्रकारे हा डेट मोडतो आणि हा
सगळं तो दे देठ ह्यो होता आणि मग ह्यो देठ तसोच रवलो ना सुकलो तर तो काळो पडता ना, थंय साल काळो पडता.
तो आंबा मग डागीमध्ये जातो आणि किंमत त्याची अर्धी येते. त्याच्यामुळे एक चूक पण माफ नाही.
आज एवढा व्हिडिओ त्यांनी कमी बघितलाय.
हम्म.
<laughs> हा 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 हो हो ओके. एक लादी एक लादी हा चालत चालत ओके ओके. सध्या आंबो कसो कमी आहे त्याच्यामुळे कसं शोधून शोधून असे क्रेट भरूचे लागतात, कारण जस्ट सुरुवात आहे ना त्याच्यामुळे. अजून हे अर्धे बहुतेक आंबे तयार झाले नाही. क्रेट भरत दिलो, दोन क्रेट गाडी येत असत.
होय चालेल, ठीक आहे. तुमका भजी काढूची होती ना, त्यामुळे मग तुमका बोलवलं नाही.
ते बॅटर बॅटर बिटर कर बॅटर ती करू का.
शूटिंग मध्ये येऊन दे या भय दहा मिनिटांनी गय अकरा वाजता द्यायचा ना.
आतापर्यंत तुम्ही ना बरीच पेपर वेट बघितला असाल, पण आमच्याकडचा पेपर वेट बघला ना इतक्या महागवाला पेपर वेट बघा, सगळ्यात महाग पेपर वेट ठेवलेला, कारण तो पेपर उडता नाही म्हणून. ते बघा ह्या झाडाचे असे सगळे असे वाईच वाज आंबे काढून झाले, कारण शोधून काढूचे लागतात. ते बघा आपली माणसं अजून काढतात तकडीयात.
तर सुजल ॲग्रोचे जे आम्ही हे घेतलेलं तिथून आम्हाला खूप फायदा झालेला आहे आणि खूप त्याचा चांगला रिझल्ट आहे. बघा कोणताच कीड बीड तुम्हाला काय दिसत नाही, थ्रिप्स बिप्स काय नाही हा. तर हे बघा बाहेरना तुमका अजिबात आंबो दिसतो नाही, कारण आतमध्ये शोधूचो लागता.
झाडांची हेल्थ,
हे बघा आंबो शोधून शोधून काढूचो लागता.
झाडांची झाडा झाडांची हेल्थ बघा, पीक बघा कसे आहेत.
आणि हे बघा तुम्ही हेल्थ बघू शकता झाडांची, कारण झाडांका जोपाला जोपासलास तर झाडा तुमका पुढे जोपासतली. छोटीशी आमची बाग हा, जास्त काय मोठी अशी नाही, पण आपला एकच ध्येय असता की तुमच्यापर्यंत चांगलो आंबो येऊ होयो. त्याच्यामुळे जरी लेट झाला तरी आपण तुमका आडीतलोच आंबो देणार, केमिकल बिमिकल ह्यो आंबो तुमका मिळणार नाही. थोडे पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण मा समोरच्या माणसाक आंबो चांगलो मिळालो होयो.
इथे शॉर्टिंग असतं, परत बा घरी असतं.
हय तर शॉर्टिंग करतावच, त्याच्यानंतर मग साईजप्रमाणे शॉर्टिंग दुसरी तिकडे केली जाते. परत आंब्यावर काय डाग असेल, डिकाचा डाग असेल तो पण स्वच्छ करून घेतला जातो. तुमच्याकडे येईपर्यंत त्याका लय आम्ही जोपासूचो लागता त्याका. हे बघा हे होतले आता हळूहळू तयार.
नवीन मोहरन पिढा केला ना.
होय होय हे बघा नवीन मोहर येता आकडी.
पावसात पण आंबे खाऊक तयार राहा.
पावसात पण आंबे मिळतले, काय टेन्शन नाही. मधल्या मधल्या पिरियडमध्ये फक्त कमी झाले तर नाही. हे बघा इथे तुम्ही बघितलं तुमका काय वाटतं की खंय आहेत आंबे, मग असं बघून तुम्ही मागे जायचं नाही. जर नवीन बाग करत असणार तर सांगतोय तर अक्कड नाही वा होत ना.
याच्या बागेत जावा आणि सगळे आंबे
ते बघा हयना काय दिसत नाहीत, पण ह्या साईडने बघितलं तर बघा हे बघा लपलेली आहे दगडी.
खाली बघा, असे खालना घे, खालना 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 व्ह्यू दाखव.
दिनेशच्या जेव्हा ते काढतेले दाख.
वरती चढाण वगैरे काढूचे आहेत. मग पण आंबो तयार झालेला नाही, मोठो जरी दिसलो तरी. जून आंबो झाल्याशिवाय आपण काढत नाही. कोवळे सोवळे तुमका कसे कोवळे आंबे काढून केमिकलमध्ये टाकले तरी तो आंबो पिकता, पण तसं काय विषय नाही. आपल्या गाडीत टाकूच आणि आडीत जर कोवळो आंबो टाकलो तर तो पिकणार नाही. मित्रांनो शेतकऱ्याक असा पण फेस करूचा लागतात. ह्या झाड दिसता तुमका बरेच ह्याच्यावर छोटे छोटे आंबे दिसत असले, आपण त्यांका बिटका म्हणता, पण ह्यो आंबो आता मोठो होणार नाही. बघा ह्यो आंबो आता एवढोच, ह्यो काय मोठो होणार नाही. मग ह्याच्यामध्ये आता पूर्ण नुकसानच आहे, कारण ह्या आंबे बिटकाच राहतील. ही बघा असं पण कधी कधी विषय होता कधी खायच्या खायच्या झाडाबाबतीत. हे बघा हे बरेच आंबो याच्यावर छोटोच राहिलो आहे बघा.
हे एकच झाड असा बागेतला, बाकी
एक तज्ञ आता तुमका आणलेला असा कशामुळे झाला हो?
एखादं झाड, ह्या झाड थोडं वीक असू शकतं त्याच्यामुळे,
हे बघा हे आता एवढेच, हे वाढणार नाही आंबे.
पण त्याच्या आतमध्ये आंबे पण तसे भरपूर आहेत. तुम्ही बघितलं बघताल ना तर आतले आंबे भरपूर आहेत. इकडनं असे दाखवले उलटे तर इकडनं बघ आंबे आहेत,
आंबे होत बाहेरना पण दिसतात ना आंबे. हे बघा आंबो भरपूर आपण तो छोटो झालो.
एक पन्नास टक्के आंबे छोटे झाले त्याच्यात.
होय होय होय
हम्म.
ठीक आहे, लोकांकडे काय नाही, आपल्याकडे निदान तेवढा तर तेवढा.
तेवढा जरी हो. तर बघा असा पण कधी कधी सहन करूचा लागता. एवढे दिसतात आधी आपल्याला, हा एवढं धरला पण यातलं आंबोच जर वाढलं नाही तर काय उपयोग. म्हणून आज खुद्द टेक्निशियन का घेऊन येलोय मी आंब्यांच्या दाखवूक की बघ काय पुढच्या वर्षी आपल्या ह्याच्यात बदल करू गयो. आंबे काढूसाठी माझ्याकडे माणसा पण नव्हती, माणसा पण मित्राची आणलेली आहेत, क्रेट पण मित्राची आणलेली आहेत. काय हो हे बघा सुजल, आणि खत पण मित्राचा आणता आम्ही, सुजल सुजल ॲग्रो मधना.
हे बघा. हम्म.
काय तुमका जावचा असा तर एस टी स्टँडवर थंयच तुमका भेटतला. चांगल्या क्वालिटीचा खत हवे असात तर, नाही तर मार्केटमध्ये तुमका माहिती आहे काय चालला आता. लोकांचो आंबो इलो नाही, आमचो इलो कसो सुजल ॲग्रो.
हम्म.
ही असे प्रत्येक झाडाच्या मुळात असं हे कोणी माकडाने खाऊन टाकलेले बघा, असो चावला ना बघा तो.
आणि पण तुम्ही खूप चांगले आंबे तयार करतास, चांगल्या पद्धतीने काढणी करतास, त्यामुळे एवढे आंबे तयार होत, नाहीतर आजकाल एवढे.
हो एका एकाच दुसरं रोल नाही तर काय कोवळे सोवळे वाढल्याने की झाला. तुमच्या गायडन्स खाली आम्ही करतो, ऐकला तुम्ही सांगशाल तसा तरच तो व्यवस्थित जाता आंबो. ब्लर नको ते ब्लर होऊ नको. मित्रांनो अशा प्रकारे आता आंबे आपण काढून घेऊया हे सगळे, आणि ह्याच्यानंतरची जी पुढची प्रोसेस आहे ती पण तुमका ह्याच व्हिडिओत बघूक मिळतील, त्याच्यामुळे व्हिडिओ खरंच स्किप करू नको, व्हिडिओ संपूर्ण बघा. तर हे आता घेऊन जाताला गाडी येत ना घराकडे, आणि घराकडे गेल्यानंतर यांचं काय केलं जातं तर आपण तुमका दाखवतोय, म्हणजे तुमच्या मनातले डाऊट क्लिअर होऊन दे. जसं जेवढं दाखवता येत कामातनं वेळ काढून तेवढं तुमका दाखवूया. चला आता काय आता काढून घेतले तर आता एक साधारण सात आठ दिवसांनी परत फेरी मारू होई होतले आहेत पुढचे. हे बघा, तर व्हिडिओ स्किप करू नको, कारण आपण जाताला आता आंबे हे पिकत घालूच्यात आणि पिकलेले आंबे जरा एक बॉक्स भरूचे, तर आपण तुमका ह्याच व्हिडिओत बघूक मिळतला. कशी वाटली सांगा बाग, आणि कशी कलंबा ठेवला होता आपण सांगा कशी वाटली ती. चला हे बघा आम्ही आता पुढे जातो घराकडे, हे घेऊन देत आंबे घेऊन घराकडे येऊन देत, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस तुमका आता बघूक मिळतली. मित्रांनो आता परत आपण एक आपल्याच सबस्क्रायबरांची ऑर्डर कंप्लीट करता. आणि हे बघा असे क्रेट भरून ठेवलेले आहेत, कारण आंबो कसं तेवढं पण अजून जास्त नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही खाली आडी घातलेली नाही, डायरेक्ट क्रेटमध्ये भरलेले असत. हे बघा हळूहळू यांका कलर येतले. हे बघा थोडं थोडं त्यांका नंतर कलर येतलो, फ्लॅशमध्ये दाखवत आहे. हे बघा आंबो जसो खराब आपल्याक समजला ना, तर ह्यो आंबो पण आतना खराब असतलो, तोच आम्ही बाहेर काढून ठेवतो. कशाक तर तो तुमका तुमच्या बॅगेत भरणार नाही आम्ही, कारण म्हणून तुमका सांगताय पिके आंबे कशाक घ्यायचे, जरा पिकलो कलर इलो की आपल्याक समजता की आंबो आतना कसो निघतलो तो. हे बघा हे बघा, ह्यो आंबो बाजूक होतलो. शॉर्टिंग भरताना आपण जी शॉर्टिंग करता ना त्याच्यामध्ये सगळे बाजूक होतले. आणि स्वर लागलो मांजरांबरोबर खेळाक. हा जो स्पेशल मांजरांसाठी इलो काय रे. बघा, हय तुम्ही बघू शकतास, हे आता अजून हेंका तयार होक साधारण महिनोभर जातलो. हे बघा, तुमका झूम करून दाखवतोय. फळ साईज जरा छोटा, पण त्या वाडासाठी अजून साधारण महिनोभर जातलो आहे. बघा, ही अशी प्रत्येक झाडांका आता अशे अशे जे मोठे होतात ते काढून आम्ही जून झालेले व्यवस्थित तयार झालेलो आंबो काढून व्यवस्थित शॉर्टिंग करून तुमच्यासाठी भरलो जाता. तर आपण दाखवतो आता आतमध्ये काम चालू हा. ह्या जा गावात हा एका बोर किंवा कराड म्हटलं जाता. तर पिको जो आंबो असता तो सहसा आम्ही ह्याच्यात टाकतो, कारण ह्याच्यात तेवढा गरम होत नाही. आणि ह्या भातियान म्हणजे भाताचा जो असता ह्या भातियान ह्याच्यात जर आंबो टाकलो तर आणि ट्रॅव्हलिंगमध्ये अजून जास्त पिकतलो त्याच्यामुळे. आणि ह्यो जो हा ह्याच्यात तेवढो तेवढो गरम होत नाही आंबो, त्याच्यामुळे आता पिक्या आंब्यांसाठी ह्या भरला जातला. हे बघा, एक दोन डझनची पेटी आहे, त्याच्यामध्ये आता आंबे भरले जातात. ते पण तुमच्या समोर शॉर्टिंग करूनच भरले जातले. तर आधीच आपण हे निवडून वगैरे काढलं आंबे, त्याच्यात आता भरताना पण ते चेक केले जातले व्यवस्थित. म्हणजे हातात एक आंबो घेतलात ना तुम्ही असो की जे आपलं बागायतदार आहोत त्यांका समजता की आंबो आतना कसो निघतलो. हा बघा, आंबो बघू शकतास तुम्ही. आणि हे बघा, भरूक सुरुवात झालेली असा. आता दोन डझनची पेटी भरली जाता. म्हणजे दोन डझन हवे तर दोन डझन पण मिळतील, पण ॲज कम्पेअर पाच डझनपेक्षा दोन डझनची पेटी तुमका थोडी कॉस्टली पडतली. जर तुम्ही तुमका दोन डझनच आंबे हवे असतील पण तुम्ही एक एक करू शकता. पाच डझनची पेटी घेऊन तुम्ही एका दोघांमध्ये ती शेअर करू शकता, ती बरी पडता किमतीसाठी आणि आमका ट्रॅव्हलिंगसाठी पण बरी पडता. ते बघा, ह्यो आता खालचो थर झालेलो हा, बारा आंबे बसले आहेत, बघू शकतास तुम्ही. ते बघा, दुसरो दुसरो थर आता वरचो वरचो थर भरलो आता.
तुला पाहिजे
ह्यो बघा, आता ह्यो बाजूक केलो गेलेलो आंबो. हे बघा,
झाली की पाहिजे मछली पाहिजे तरी तुला.
म्हणजे हे कसे पण आंबे तुमका आपण भरणार नाही, आपण हे सगळे सेपरेट केले जातात. हे बघा,
अरे माझ्यापेक्षा आंबे वय म्हणतात बघ.
हे सगळे शॉर्टिंग करून तुमच्या समोर तुमचं बॉक्स भरलं जातलो.
पायपाक फ्री पडला बघा.
कधी पाणी मारलं हे?
दोन डझनची पेटी आहे ही, दोन डझनची पेटी भरलेली असा.
आमका पण घे.
बघा हे आंबे आता हय येणार, नंतर एका फुसून ह्यो डीक वगैरे असताना तो सगळं फुसलो वगैरे जातो. आणि ह्यो जो आंबो दिसता हातांना तो पायरीचो हा, केवढो तो बघा, हात हात केवढो आणि आंबो बघा केवढो. हा पाच डझनाचो बॉक्स भरलो जाता, मोठो बॉक्स आहे ह्यो, हे बघा बघू शकतास. आणि आंबो तुमका सांगितल्याप्रमाणे बाजूक केलो जाता शॉर्टिंग करून. हे बघा पेटी भरली आणि व्यवस्थित लावले जातात आंबे. हे बघा ह्यो दुसरो थर भरणा चालू हा आणि कसे शोधून शोधून ह्या करूचे लागतात, त्याच्यामुळे आपण हे बघा दोन तीन क्रेट खोललेले आहेत. असं काय नाही एकच खोललो की त्याच्यातलेच भरून दिले असं आम्ही करत नाही. हे बघा वरचो थर म्हणजे फायनल थर भरून झालेलो असा.
हॅलो,
हे बघा आंबे भरून ठेवलेले आहेत, तुमची वाट बघते तुमच्या ऑर्डरची आहेत. लवकर लवकर काय ते ऑर्डर द्यावा, मग असे भरून आपण मस्तपैकी पाठवूया. आणि आपल्या देवगडच्या हापूस आंब्याचो नॅचरल म्हणजे ही टेस्ट बघायची तुम्ही, जो लिक्विडचो आंबो तो तुमका पचपचीत लागतलो आणि ह्याची गोडी बघायची तुम्ही कशी असतली ती, आणि त्याच्यावरनं नंतर सांगायचा की आंबो कसो वाटलो तो. तर लवकर लवकर ऑर्डर द्यावा, तुमका दिलेल्या खाली जो नंबर दिसतात त्याच्यावर ऑर्डर द्यावा. आणि एवढं सांगतोय, जर फोन कोणाचो उचलूक गावलो नाही, कारण बरेच फोन असतात आणि कामं पण चालू असतात आंब्यांची, तर त्याच्यात जर कोणाचो फोन उचलूक गावलो नाही तर तुम्ही डायरेक्ट काय करा, सेम नंबर व्हॉट्सअप का व्हॉट्सअप का माका मेसेज टाकून ठेवा, मी बरोबर ते रिप्लाय देतले जसो वेळ मिळत तसो. हे आता पॅक करून घेऊन दे. ते जर तुमका अर्धी पेटी हवी असत, आपले ह्यो जो बॉक्स येता तो पाच डझनाचो येता, ह्यो जो बॉक्स हा तो हे बघा ह्यो पाच डझनाचो बॉक्स येतलो, ह्यो येता दोन डझनाचो. आणि तुमका जर अडीच डझन हवे असतील तर ही बघा ही अशी पेटी होता प्लास्टिकमध्ये. हे बघा बघा ही ही पेटी आता तयार झालेली आहे प्लास्टिकमध्ये बघा. आणि ह्या त्याचा झाकण नंतर लावल्यावर झाकण लावायचं आणि पट्टी लावून टाकायची की काम झालं आहे बघा. ह्याच्यामध्ये अडीच डझन बसतात साधारण, म्हणजे पाच डझनेचा फळ आपण पाच डझनाची पेटी घेत आहोत ना, ती याच्यात अर्धी पेटी बसतली. तर हे बघा हे आहेत प्लॅस्टिकचे बॉक्स, जे आता तुम्ही भर बघितलात, तुम्हाला दाखवतो होता, भरतोय आम्ही ते प्लॅस्टिकचा जो ह्यो छोट, आता एका आपण बॉक्सच म्हणणार, काय म्हणणार आहे का प्लॅस्टिकचं, काय ह्यो प्लॅस्टिकचो बॉक्स हा, ह्याच्यामध्ये आंबो थोडं अजून सेफ जाता.
प्लॅस्टिक मध्ये बॉक्स आलेला आहे.
तर हे बघा जर अर्धी पेटी हवी असाल तर आपण तो पाठवू शकता तुमका, थोडंसं रेटमध्ये फरक पडता. ते बघ ह्यो खालचो थर भरून झालेलो हा, हे वरच्या थरासाठी खाली जरा आपण थोडेसे जरा हिरवे ठेवता, म्हणजे कसे लगेच पिकले तर तुम्ही खाणार कसे ना सगळे एकदम. वरचो थर भरलो जाता.
आणि बघा शॉर्टिंग केली जाता.
कच्चे नको देऊ. हम्म, एवढं. काका पण कामाक लागला.
ही जरा साईज मोठी आहे. ते बघा दोन डझनचो बॉक्स बसलेलो हा.
झाली.
साईज मोठी असल्यामुळे आंबे दोन डझन बसलेले आहेत.
हम्म, झाला.
चला आता आता पॅक करूया. आंबो साफ करून ठेवलेलो आता ह्यो साईजनुसार शॉर्टिंग होणार आणि जातलो डायरेक्ट आडीत. हे बघा हे असो आंबो सध्या आपण आडी अशी ह्याच्यात घालत नाही हो, क्रेटमध्येच घालतो, त्याच्यामुळे ह्यो आता आंबो जातलो क्रेटमध्ये. पायरीचे बाजू काढून ठेवलेले बघा. आणि पायरी आंबो अजून तसं तयार झालो नाही, पण हे तयार झालेले होते आंबे, तो काढून घेतलेलो हा. मित्रांनो तुम्ही हे बघितलास की आपण सकाळी आंबे काढून गेलेलो, त्याच्यानंतर मग मध्ये मी दुसरीकडे गेलेलो आहे फॅक्टरीमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी घराकडे आंबे आणले आणि शॉर्टिंग केल्याने आणि नंतर ते व्यवस्थित फुसून वगैरे ठेवलेले होते. त्याच्यानंतर ते जे तुम्ही बघितलं क्रेटमध्ये ते आधी टाकलेले होते, ते आता नंतर बाहेर काढणार, त्याच्यानंतर हे आंबे त्याच्यात टाकणार आणि बॉक्स पण भरले आपण. तर तुमका ह्यो व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची जर काय ऑर्डर असतात तर ती ऑर्डर पुढे दिलेल्या किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करा. काय किती रेट आहे तो तुमका त्या ऑर्डरमध्ये सम ह्याच्यामध्ये कॉल केलास किंवा व्हॉट्सअप केलास तर समजतं. शक्यतो कॉल करू नको, व्हॉट्सअप करा. जसं माका वेळ मिळात मी तसं तुमका मी रिप्लाय करीन आणि रिप्लाय नक्की शंभर टक्के करणार, याच्याबद्दल काय टेन्शन घेऊ नको. आणि काय करा, तुमची जी ऑर्डर आहे ती बुक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.